समजा मी वर्गमुळामध्ये सहा ही संख्या या संख्यारेषेवर दाखवायचं असं विचारलं, या संख्यारेषेवर दाखवायची वर्गमुळात सहा. आता लक्षात घ्या मित्रांनो, वर्गमुळात सहा मी तुम्हाला सांगितलं वर्गमुळात सहा हा कर्ण असला पाहिजे, हा वर्गमुळात सहा कर्ण झाला पाहिजे. मग पाया किती घ्यायचा आणि लंब किती घ्यायचा? तर पाया घ्यावा लागेल वर्गमुळामध्ये पाच आणि लंब घ्यावा लागेल एक. पुन्हा अडचण आली, काय वर्गमुळात पाच कसे घ्यायचे? तर वर्गमुळात पाच जर घ्यायचे असले तुम्हाला तर त्या त्रिकोणाचा एक बाजू वर्गमुळात चार आणि दुसरी बाजू एक घ्यावं लागेल, बरोबर? आता हे सोपं आहे बघा, वर्गमुळात चार म्हणजे दोन, तुम्ही एक बाजू दोन घेऊ शकता म्हणजे इथपर्यंत, बरोबर? आणि एक बाजू एक, येत आहे लक्षात? आता याची गरज नाही मित्रांनो, कारण हे आधीच आहे, समजा आपण हे काढून टाकू, हीच संख्या रेषा ठेवू आपण, हीच संख्या रेषा ठेवू. इथं होता एक आणि इथं होता शून्य. तर बघा मित्रांनो, आता आपल्याला वर्गमुळात पाच पहिले काढावं लागेल, त्यावरून सहा काढता येईल. कारण सहा जर काढायचा असला, वर्गमुळात सहा कर्ण जर घ्यायचा असला तर एक बाजू वर्गमुळात पाच घ्यावं लागते. मग वर्गमुळात पाच म्हणजे किती तेच माहीत नाही, मग वर्गमुळात पाच आधी काढून घ्या. वर्गमुळात पाच म्हणजे वर्गमुळात चार अधिक एक, मग वर्गमुळात चार म्हणजे दोन, मग पाया घ्या दोन. हे हे जे अंतर आहे शून्यापासून दोन पर्यंत हे वर्गमुळात चार आहे, त्यालाच आपण दोन म्हणतो. आणि लंब घ्या एक. आता याचा जो कर्ण येईल हा असणार आहे वर्गमुळात पाच. आलं लक्षात? आता इथून इथपर्यंतचं जे अंतर असेल ते अंतर कंपासमध्ये घेऊन असा चाप मारला की इथं हा, आता ह्या बिंदूपासून हा बिंदूपर्यंत यम यम बिंदू येईल, यम बरोबर वर्गमुळात पाच येईल, कारण हे अंतर आणि ते अंतर सारखंच असणार. हे जर वर्गमुळात पाच आहे तर कंपासनीच मारलाय ना तो चाप, तर तो बी वर्गमुळात पाचच येईल. आता वर्गमुळात पाच मिळाल तुम्हाला, वर्गमुळात पाच इथून इथपर्यंत वर्गमुळात पाच आहे, याला जर एक बाजू जोडली एक युनिट अंतराची तर हा वर्गमुळात पाच आणि हे एक युनिट असं मिळून त्याचा जो कर्ण येईल तो असणार आहे मित्रांनो वर्गमुळामध्ये सहा, बरोबर? हे अंतर आलं वर्गमुळात सहा. पुन्हा कंपासमध्ये ठेवा आणि चाप मारून टाका, इथं जो बिंदू येईल त्याला नाव पी देऊ, पी बरोबर वर्गमुळात सहा झालं. म्हणजे तुम्हाला इथून इथपर्यंतचं जे अंतर आहे पी पर्यंतचं ते अंतर मिळालं वर्गमुळात सहा. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही कोणतीही संख्या संख्या रेषेवर दाखवू शकता.